गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आज बारामतीमध्ये आहे आणि आज माझं शूट आहे. सो शूटसाठी मी आज पुन्हा एकदा सुंदरीचा गेटअप केला आहे. आणि आज ना माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला सूज पण दिसत असेल, कारण की माझी तब्येत पण ठीक नाही. मी आधीचे पण ब्लॉग बनवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला तर माहिती की मी रिकवर नाही झाले अजून आणि त्यामुळं जास्त करून चेहऱ्याला सूज वगैरे आलेली आहे. तर आज शूटला जायला एवढा लेट झाला आहे आणि त्यात मी आवरून बसले, मला मला पण उशीर झाला उरकायला वगैरे. तर आता सेटवरती जायचं आहे. सेटवरती बाकीचे कलाकार पण येऊन थांबलेले आहेत. पूजा वहिनींचं पण आज शूट आहे, त्याच्यामुळे त्या पण येणार आहेत. त्या किचनमध्ये आहेत, थोडंसं काम चालू आहे त्यांचं. आणि मी इकडं मला काही करूशी वाटत नव्हतं, त्यामुळे मी आज आवरून इथं बसली आहे. तर दिवसभराच्या शूटिंगचं मी काहीच सीन नाही घेतले, कारण की एकतर आम्हाला शूटसाठी खूप जास्त लेट झालं होतं आणि सीन पण भरपूर होते. त्यातली त्यात एक शूट होतं, ते अचानक कॅन्सल करावं लागलं, कारण की कॅमेऱ्याची लेन्स प्रॉब्लेम आली आणि अचानक दुसरं शिफ्टिंग केलं आणि दुसरं शूट केलं. सो बाकीचे सगळ्यांचं कामं झाले. त्यावेळेसला मी मोबाईल जास्त काही यूज केला नाही आणि जास्त शूट पण काही घेतलेलं नाही आहे. आत्ता म्हणलं की फायनल लास्टचं एक थोडंसं सीन तरी घ्यावं, म्हणून मी लास्ट सांगण्यासाठी म्हणलं कंटिन्यू करा ब्लॉग, म्हणून बोलतीये की आजचं शूट छान झालं आणि लवकरच नवीन एपिसोड तुम्हाला पाहायला भेटेल. सो कंटिन्यू करा. सगळेजण गेलेले आहेत बाहेर, तर तुम्हाला दाखवते की वहिनी आणि स्वीटी आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेल. इकडं बघू शकता की मी गाडीमध्ये बसली आहे. इकडं आहेत पूजा वहिनी, इकडं आहे स्वीटी. या या या.
गेली नाही बाई, आले मग.
का हो, काय झालं?
एकटीच आहेस गाडीत म्हणून मी पण आले रिटर्न. मला काळजी आहे तुझी.
माझी?
मग कोणी नेलं म्हणजे?
इश, मला मला का?
पळून फिळून. मग काय?
परवडेल का मी?
पंचायत.
मी परवडेल का?
नेली म्हणजे किडनॅप करून उचलून.
मी परवडेल का पण ज्याला जे कोणी मला घेऊन जाईल त्याला?
परवडायला लय परवडत.
बरं, कसं झालं आज आपलं शूट?
छान झालं, मस्त मस्त झालं.
आज आम्ही खूप जास्त धिंगाणा मस्ती केलेली आहे आणि पूजा वहिनींचे पण सीन होते, तर पूजा वहिनींनी पण खूप जास्त <laughs> एन्जॉय केलाय. आणि आता आम्हाला निघायचं, कारण की मला इतका कंटाळा आलाय ना, एकतर तब्येत ठीक नाही आणि त्याच्यामध्ये आज शूटिंग वगैरे झालं आणि आता मी खूप जास्त बोर पण झाली आहे. मला जाऊन झोप काढावी असं वाटायला लागलं, त्याच्यामुळे आता घरी जाऊन लवकर. आणि हो, शंभूचा बड्डे आहे. सो शंभूला या ब्लॉगमध्ये माझ्याकडून आणि तुमच्याकडून सुद्धा खूप साऱ्या गोड गोड अशा बड्डेच्या शुभेच्छा माझ्याकडून तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला बड्डेचा ब्लॉग पाहायला भेटेल. सो कंटिन्यू वॉच करत राहा. Bye bye.
मला तर बोलायचं ठेवून मला हसायलाच येते आधी. तर इकडे चाललोय आम्ही, शंभूचा बर्थडे आणि जसं की मी सांगितलं होतं की केक शॉप नाही, सॉरी, केक आणायला चाललोय आम्ही केक शॉपमध्ये. तर इकडे बघू शकता, आम्ही दोघे इकडे ना का ह्या दोघे इकडे. चक्कर आणि दिसलीच नव्हती, चक्कर आणि दिसली.
अरे
कस काय बरं असं?
हाय गाईज, मी कशी दिसते आज नजारा?
चुडेल चुडेल चुडेल. ओरिजिनल ओरिजिनल सांगितलं मी.
जाऊ द्या, लाईट जरा कमी पडायला लागली माझ्या चेहऱ्यावरती. अशा पद्धतीने मी थोडा वेळ बंद करते.
मी येऊ का? हॅलो.
आता सांगितलं ना.
रख फोन.
माय डिअर स्वीट पिल्लू.
एवढं त्याला लय त्याला स्ट्रॉबेरी हे लागत.
वरती खाली दोन्ही कडल्या. अगं मम्मा, माय पिल्लू ना.
माय पिल्लूले फक्त. स्वीट काढा हो, एवढं बी गोड नाही ते.
ना स्वीट आहे, किती स्वीट आहे माहितीये. त्यांना फोटो दाखवतो म्हणजे कळेल.
ए, राहू दे की.
राणी नेमकं कोणासोबत बोलते आता कमेंट मध्ये विचारतात. बोल कवर बोलायचे तर.
अरे यार, कामाचे फोन बी नसतात का नाही?
ते चेहऱ्याकडे एक्सप्रेशन कडे बघून तसं वाटत नाही ना.
तेरे को मेरे भरोसा नाही बिडू यार आपण.
बेडो.
पिल्लू. आणि ते बेरोजगारचं एक ते द्या टॅग लावायला त्या.
पासिंग आहे का?
गॅरंटी नाही ग.
डन असं नाव वगैरे टाकले.